छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणाऱ्या आणि स्वराज्याचे बाळकडू देणाऱ्या राष्ट्रमाता माँ जिजाऊंच्या जन्मगाव असलेल्या सिंदखेडराजा तालुक्यात असलेल्या ऐतिहासिक वारसाबाबत आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. बुलढाणा जिल्ह्याचे ऐतिहासिक महत्त्व वाढवण्यात मोलाचे योगदान असणारे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या जन्मगाव असलेले सिंदखेड राजा शहरात इतिहासाची साक्ष देणाऱ्या अनेक वास्तू आजही सुस्थितीत आहेत, ज्यांची अनेकांना अजूनही साधी कल्पनाही नाही. त्यामुळे आज आपण जिजाऊंचे जन्मगाव असलेल्या सिंदखेड राजा परिसराची या व्हिडिओच्या माध्यमातून सैर करणार आहोत. चला तर मग. बुलढाणा शहरापासून साधारण 90 किलोमीटरच्या अंतरावर विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवर वसलेली ही आहे माँ जिजाऊंचे जन्मगाव असलेली सिंदखेड राजा नगरी. लोहमार्ग असलेल्या जालन्यापासून हे शहर अवघ्या 30 किलोमीटरच्या अंतरावर आहे, तर विमानतळ असले 100 किलोमीटर अंतरावर आहे. तालुक्याचे ठिकाण असलेल्या सिंदखेड राजा ह्या शहराला मातृतीर्थ तालुका म्हणूनही ओळखलं जातं. त्याचं कारण एक की इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आऊसाहेब म्हणजेच राजमाता जिजाऊंचा जन्म झालेला आहे. स्वराज्य निर्मितीची प्रेरणा याच मातीतून शिवरायांना खऱ्या अर्थानं मिळाली. 15व्या शतकात सन 1576 मध्ये राजे लखुजी जाधव येथे वतनदारी करणाऱ्या यमुनाबाई मुळे यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी येथे स्वारी करून आले आणि तेव्हापासूनच येथील 6 ते 8 गावांची वतनदारी जिजाऊंचे वडील राजे लखुजीराव जाधव यांच्याकडे आली. पुढे 12 जानेवारी 1598 ला महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आऊसाहेब अर्थातच राष्ट्रमाता जिजाऊ यांचा जन्म याच सिंदखेड राजा नगरीतील या राजवाड्यात झाला. याच सिंदखेड राजा नगरीत माँ जिजाऊंचे बालपण गेले आहे. त्यांचा जन्म येथे झाला असल्याचा इतिहास आहे. त्याचा दाखला देणारा इतिहास आजही या राजवाड्याच्या स्वरूपात जपून ठेवला आहे. सोबतच रंगमहाल, काळाकोट, राजदरबार, जिजाऊंचे वडील लखुजीराजे जाधव यांची समाधी अशा अनेक ऐतिहासिक वास्तू येथे आजही इतिहासाची साक्ष देत खड्या आहेत. येथील वास्तूंची माहिती जाणून घेऊयात. रंगमहाल. येथील रंगमहालात जिजाऊंच्या वयाच्या 6व्या वर्षी रंगाची उधळण करण्यासाठी वडील लखुजीराजे जाधव यांनी या प्रशस्त वास्तूची उभारणी केली. याच रंगमहालात माँ जिजाऊ आणि राजे शहाजी भोसले यांचं लग्न ठरलं अशी आख्यायिका आहे. जाधव आणि भोसले ही दोन्ही राजघराणी याच भूमीत एकत्र आले.
पुढे जिजाऊंचं लग्न होऊन त्या शहाजी राजांसोबत देशाच्या विविध भागात वावरल्या. पण सन 1629च्या दरम्यान आदिलशाही आणि निजामशाही यामध्ये प्रचंड तणाव वाढत गेला. शहाजीराजे हे आदिलशाहीमध्ये सरदार होते, तर लखुजीराजे हे निजामशाहीमध्ये. दोन्ही मराठा राजांना एकमेकांविरोधात युद्धात आमने सामने उतरावं लागलं होतं. पण दोन्ही राजांनी एकमेकांविरोधात युद्ध न करता किंवा युद्धात सहभागी न होता आदिलशाह आणि निजाम यांच्याशी दोघांनीही तह केला. या सर्व प्रकाराने मराठ्यांनी ताकद एकत्र केल्याने चिडून निजामाने लखुजीराजे जाधव यांचा त्यांच्या 3 पुत्रासह खून केला. दौलताबाद येथे 25 जुलै 1629 रोजी खून केला. या काळात बाल शिवबा माँ जिजाऊंच्या उदरात वाढत असल्याने माँ जिजाऊंना लखुजी राजांच्या अंत्यसंस्कारासाठी येता आलं नाही. मात्र पुढे 1633 मध्ये बाळ शिवबा आणि माँ जिजाऊ याच सिंदखेड राजा नगरीत परतले. याच सिंदखेड राजा नगरीच्या राजवाड्यात बाळ शिवाजींचे बालपण गेले आणि इथूनच शिवबांना प्रेरणा मिळाली ती स्वराज्याची. स्वराज्याचे बाळकडू येथेच शिवबाला दिले गेले आणि याच मातृभूमीतून नव्या स्वराज्याच्या स्थापनेची वेल गुंफली गेली असल्याचं सांगण्यात येतं. लखुजीराजे जाधव हे त्या काळात सर्वात मोठा भुईकोट काळाकोट नावाने एक बुरुज उभारत होते. पण निजामाला त्यांच्या तहाची दाट शक्यता वाटत असल्याने त्याने ते बांधकाम थांबवलं आणि आजही अर्धवट असलेलं पाहायला मिळत आहे. याच ठिकाणी आता पुरातत्व विभागाकडून मोठं वस्तू संग्रहालय देखील उभारण्यात आले. लखुजीराजे जाधव यांच्या पश्चात अजूनही जाधव घराण्याची वंशज घराणी याच भागात वास्तव्यास आहेत. दरवर्षी जिजाऊ जन्मोत्सवाला जाधव घराण्याच्या वंशजांकडून पहाटे परंपरेनुसार जिजाऊ जन्मस्थानावर पूजन केले जाते. लखुजीराजे जाधव हयात असताना याच राजवाड्यात म्हाळसाराणी जिजाऊंच्या आई यांच्या नावाने एक लाकडी महाल उभा केला असल्याची आख्यायिका आहे. याच महालाखालून बचावासाठी एक भूलभुलैयासारखा भुयारी मार्ग आहे, जो की शत्रूंचा खात्मा करता यावा आणि वेळप्रसंगी शत्रूंना चकवा देऊन स्वतःच्या सुरक्षिततेसाठी वापरता यावा यासाठी तयार करण्यात आला आहे, जो आजही सुस्थितीत असल्याचं पाहायला मिळतं. सिंदखेड राजा शहराच्या आसपास असे अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत ज्या जाधव घराण्याचा इतिहास सांगतात. येथील पाणी व्यवस्थापनाचा त्या काळातील एक उत्तम नमुना म्हणून मोती तलाव आणि चांदणी तलाव प्रसिद्ध आहे. या दोन्ही तलावातून राजवाडा आणि वतनातील प्रमुख भागात पाणी पोहोचवण्यासाठी त्या काळातील कौलाची यंत्रणा निर्माण करण्यात आली होती, ज्यातून राजवाड्यात स्वच्छ आणि थंड पाणी 12 महिने 24 तास उपलब्ध असायचं. लखुजीराजे जाधव यांची त्यांच्या पुत्रासह केलेल्या हत्येनंतर त्यांच्या व 3 पुत्र रघोजी, अचलोजी आणि नातू यशवंतचा यांची भारतातील सर्वात मोठी हिंदू राज्यातील समाधी येथे अजूनही पाहायला मिळते. या समाधीला घुमट असंही म्हटलं जातं. या समाधी बाहेरच इतरही प्रमुख सैन्यांच्या समाधी आहेत.
राज्यातील अनेक गड किल्ल्यांप्रमाणे जिजाऊंचे जन्मस्थान असलेला राजे लखुजीराव जाधव यांचा हा राजवाडा, जिजाऊंची ही जन्मभूमी सन 1989 पर्यंत दुर्लक्षित होती. मराठा सेवा संघ आणि मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांच्या प्रयत्नाने येथील परिसरात स्वच्छता करून पहिल्यांदा जिजाऊ जयंती साजरी केली गेली. सुरुवातीला 3 वर्ष ही जयंती तिथीनुसार साजरी केली जात होती, परंतु तिथीनुसार दरवर्षी ही जयंती वेगवेगळ्या तारखेला येत असल्याने प्रथमतः जिजाऊ जन्मदिवस तारखेनुसार साजरा करण्याचं ठरलं आणि त्यानंतर शिवजयंती सुद्धा तारखेनुसारच साजरी करण्याचा पायंडा या राज्यात घातला गेला. 1989 आधी जिजाऊ जन्मस्थळ, राजवाडा आणि परिसर पूर्णतः दुर्लक्षित होता. अक्षरशः या ऐतिहासिक वारसाकडे कुणीही लक्ष द्यायला तयार नव्हते. त्यामुळे हा वारसा नष्ट होण्याच्या मार्गावरच होता. अशा सर्व परिस्थितीतून या ऐतिहासिक वारसाचे महत्त्व जाणून येथे 1992 सालापासून जिजाऊ जन्मोत्सव सुरू करण्यात आला आणि आज 1992 पासून ते 2024 पर्यंतच्या या प्रवासात जिजाऊ जन्मोत्सव आज लोकोत्सव झाला. आजही जिजाऊ जन्मोत्सव साजरा करण्यासाठी 12 जानेवारीला राज्यभरातूनच नव्हे तर देशाच्या विविध भागातून लाखोंच्या संख्येनं जिजाऊ भक्त, शिवभक्त येथे येत असतात. येथील जिजाऊ सृष्टीवर मराठा सेवा संघाकडून येथे अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांसोबत प्रबोधनात्मक कार्यक्रमही घेतले जातात. काही मोजक्या लोकांनी सुरू केलेला हा उत्सव आज लोकोत्सव म्हणून देशभरात प्रसिद्ध झाला आहे. दरवर्षी मोठ्या उत्साहात येथे हा जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. या सर्व ऐतिहासिक वास्तूंचा एवढा मोठा वारसा लाभला असताना सुद्धा सिंदखेड राजा नगरी, छत्रपती शिवरायांचे बालपण येथे गेलेल्या, त्याचबरोबर जिजाऊंचा इतिहास खळखळून सांगत असलेल्या या वास्तूकडे सरकार आणि पुरातत्व विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सातत्याने होतो आहे. येथील चांदणी तलाव, आडगाव येथील किल्ला यासारख्या वास्तू नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत, ज्यांचे जतन आणि संवर्धन व्हावे या.